गुड. चल सांग रे, बोल बोल रे. अरे काय विचार करतो का रे, तुला पटकीना बोलायचं, बोल चल.
सर कसोट्या कसोट्या वापरावं लागतील.
हा वा, क्वेश्चन वाच ना.
खालीलपैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच व सहा यांनी पूर्ण भाग जातो?
ओके, सहा याचा पूर्ण भाग जातो. तर याचा याच्या कसोट्या न वापरता याचा काय काढलं तर चालेल का? काय काढलं तर चालेल सांगा बरं.
सर लसावी.
बघा बरं येते का लसावी काढल्यावर? सोपं जाईल का बघा बरं. ह्याचा लसावी जर काढल्यावर येतं का उत्तर? चेक करा. किंवा कसोट्या, तुम्हाला कसोट्या माहिती असल्या कसोट्या बघा. ह्याचा जर तुम्ही लसावी जर काढला तर समजा तीन आहे, चार आहे, त्याच्यानंतर पाच आहे अँड सहा आहे. याचा लसावी काढून बघू, जर आलं तर ठीक आहे, नाही आलं तर आपल्याला कसोट्या माहिती आहे. बघूया, चला बघूया येते का. आपण काय करूया, तीनची पहिलं तीनचा लावू भाग, तीन एक तीन, अं, चार दशा तसा, पाच दशा तसा आणि ठीक आहे. त्याच्यानंतर दोनचा भाग लावू, एक जसा तसा, बरोबर, बे एक बे, बे दोन्ही चार आणि पाच जसा तसा आणि बे एक बे. ओके, आता उरलेत काय, पाच आणि दोन, बरोबर. दोन ला आता मी काय करतो, बे एक बे न भाग दिला, बरोबर. बाकी एक उरला, इथे एक राहिला आणि इथे पाच राहिला, मग पाच एक पाच, बाकी सगळीकडे एक एक आहे. तर याचा आपण काय करूया, मस लसावी काढूया. एल सी एम बघा, तीन दोन्ही सहा, बघा L C M, L C M लसावी, बरोबर, दोन गुणिले अं, तीन गुणिले दोन गुणिले त्याच्यानंतर दोन गुणिले अँड पाच.
साठ येतो.
आ
साठ येतो.
आलं का मग उत्तर बरोबर आहे का? ओके चला, पाच दोन्ही, हो पाच दोन्ही दहा, बरोबर, दहा दोन्ही वीस आणि वीस, वीस त्रिक साठ, वीस त्रिक साठ, तुमचा एल सी एम साठ आलाय.
हो सर. दहा. वीस.
आणि हा तुमचा या सर्व संख्येने तीन चार पाच व सहा या संख्येने पूर्ण भाग जातो साठ ला. बघा दाखवतो ते पण करून तुम्हाला. मस लसावी लसावी काढला की तुमचं उत्तर येऊन जातं. बघा या साठ ला सर्व संख्येने भाग जातो. बघा तीनचे काय म्हणते कसोटी, अंकाच्या संख्येच्या अंकाची बेरीज. मग ह्या सहा अधिक झिरो जर केलं तर सहा, याला तीनने पूर्ण भाग जाते का? मग चेक करा तर पूर्ण संख्येला भाग जातो, तीन दोन्ही सहा पूर्ण भाग जातो, म्हणजे या साठला पण तीनने भाग जातो. तीनची कसोटी कळाली. चारची कसोटी बघा, एकक स्थान व दशक स्थानच्या जर संख्येला एकक स्थान व दशक स्थानच्या जर संख्येला चारने निषेध भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निषेध भाग जातो. बघा चार एक चार याला भाग लावतो, चार एक चार, उरले किती दोन, उरले चार पंचे वीस, पूर्ण भाग गेला. बाकी काय आली, बाकी काय आली झिरो आली. समर्थ आवाज बंद करा.
बाकी काय झिरो आली. चला तीनने पण गेला भाग, चार गेला पाचने. पाचची कसोटी काय म्हणते? ज्याच्या एकक स्थानी झिरो कॉमा पाच असेल त्या संख्येला पण त्या संख्येला पण पाचने निषेध भाग जातो. तर याही संख्येला पाचने निषेध भाग जातो, साठने. का हो? इथं झिरो आहे म्हणून. सहाने बघा, सहा नाही साठ. सहाची बी कसोटी तुम्हाला माहिती आहे. सहाची कसोटी काय म्हणते रे? कोण सांगते? दोन व दोन व तीनने जर निषेध भाग जात असेल तर सहाने पण निषेध भाग जातो. दोन्ही गेला आणि आपला दोन पण जातो आणि तीनने पण गेला, म्हणून साठला साठला पण सहाने भाग जातो. सगळ्यांना समजलं? बोला, सगळ्यांना समजलं? बघा किती सिंपल सिंपल काय करायचं, ह्या संख्या पकडायच्या आणि त्याचा काय करायचं, त्याचा काय करायचा मसा लसावी काढायचा.
हो.
जास्त डोकं लावत बसायचं नाहीये. कसोट्या पाठ असतील तर तुम्हाला वेळ लागतो त्याच्यात. तर काय करायचं, असा जर क्वेश्चन आला तर काय करायचं, लसावी काढायचा.